नमस्कार मैत्रिणींनो, मी पुष्पा झरेकर अ, सुप्रभात चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. तर मी तुम्हाला मगाशी सांगितलेलं व्हिडिओ मोठा होत होता ना, त्यासाठी मी कट केला आणि आता त्याचा नेक्स्ट पार्ट, नेक्स्ट पुढचा भाग आता सांगते. तर अ, हे बघा, दाखवलंय ना पेरूचा बाग तुम्हाला, तर त्याविषयी काय माहिती अ, माझा भाचा सांगेल आणि त्याचं हे त्यांनी सगळं शेती कसं तो पिकवतो ही पण तो माहिती सांगेल. निखिल बोल थोडंसं, <laughs> माझ्यापेक्षा त्याला जास्त माहिती आहे ना.
पेरू तायवान पिंक नावाचा पेरू आहे. चार महिने लागतात याला यायला यायला आणि झाड अतिशय वर्षाचं आहे. आणि त्यामध्ये आंतरपीक म्हणून काकडी लावलेली आहे आपण. परत मिरची पण लावायची आता उद्या.
दाखवते काकडीचं दाखव बाळा.
काकडी
हे बघ, हे हे काकडीचे आहेत. हे काकडी हे किती महिन्यात येते?
ही दीड महिन्यात येते. परत हे मिरच्यांना बेड पाडेल.
हा, इथे मिरच्या लावायच्या आहेत आणि ते काकड्या आहेत.
काय सर्व
तर दीड दोन महिन्यामध्ये आपलं हे पीक येणार. मैत्रिणींनो हे बघा, हे काकडीचं जे पीक आहे ना, आता हे काकडी आपल्याला दीड दोन महिन्यामध्ये हे पीक येणार आहे. आणि हे भुईमुग आहे, हा भुईमुग आहे. तर हा किती महिन्यात येतो दादा?
चार महिने लागतात.
ह्याला चार महिने लागतात भुईमुगाला. म्हणजे हे आंतरपीक काढलेले आहे. पेरूचा बाग जोपर्यंत, जसं मी तुम्हाला सांगितलं ना, डाळिंबाचा बाग मोठा झाला होईपर्यंत त्याच्यामध्ये त्या कसं कांद्याचे पा कांदे लावलेले, तसं आता हा पेरूचा बाग थोडा मोठा होईपर्यंत मला वाटतं अजून एक वर्ष दोन वर्ष ना आंतरपीक घेऊ शकतो आपण.
हम्म दोन वर्ष दोन वर्षापर्यंत
म्हणजे आपण हे दोन वर्ष असं आंतरपीक घेऊ शकतो. तर ह्याच्यामध्ये आता आपल्याला भुईमुग लावलाय, काकडी लावली आहे आणि इथे आपल्याला मिरची लावायची आहे आणि हा कलिंगड पण लावायचे.
मिरची आणि आत पण टरबूज पण लावायचं, कलिंगड
नेक्स्ट मला वाटतं दोन तीन महिन्यांनी मी आले नाही इथे, तर तुम्हाला कलिंगडचं पण बघायला मिळेल, मिरची बघायला भेटेल, काकडी बघायला भेटेल आणि भुईमुग आणि पेरू पण.
मिरची भेटेल, काकडी पण, भुईमुग, पेरू पण पेरू पण
म्हणजे पाच हे भाजी, हा पाच पिकं,
पाच पीक
सहा डाळिंब.
डाळिंब डाळिंब तिकडे आणि हे इकडे, हे म्हणजे पाच पिकं एका शेतामध्ये घेतलेले तुम्हाला बघायला भेटतील.
एका शेतात.
तर आता हे लावले ते आता हे एकदम छोटे छोटे, तर दोन महिन्यांनी हे सगळे पिकं येणार आपल्याला बघायला. आणि बाग कधी काढायचंय,
हा तेव्हा चार तीन महिने लागून.
म्हणजे हे फळं कधी काढाय, किती कधी काढायला काढायला लागतात?
आता हे फळ याला तीन महिने लागेल याला मोठे व्हायला.
तीन महिने लागतात हे पेरू मोठे व्हायला.
हे आले ते येते एक दोन महिन्यात, एक दोन महिन्यात.
हा, तर हे असे आता झालेले हे काढून टाकावं लागतात. म्हणजे ह्याची निगा पण खूप ठेवायला लागते. जे आता असे किडले ते सगळं काढून फेकावं लागतात. रोजचं येऊन आता ह्याला माती पण नाही लागली पाहिजे, म्हणजे रोज येऊन आहे ना यांची काळजी घ्यावी लागते.
हम्म
आता ही जरा झाडं मोठी झाली ना तर मग ह्याला एक असं कवर मिळतं, ते कवर घालायचं असतं यांना.
हम्म बॅग भेटते त्याला.
हा, ते आपण त्याला काय बोलतात माहित नाही. हा, ते कवर मिळतं, ते ते घालायचं जरा झाडं मोठी झाल्यानंतर.
बॅग.
तर आता हे छोटे आहे ना, तर हे आता हे दोन महिन्यांनी हे काढायचे सगळे आपल्याला पेरू. आतमध्ये गुलाबी गुलाबी कलरचे असतात, हे बघा छान भरपूर आलेले आहेत त्याला पेरू.
हम्म
असा हा माझ्या भावाचा डाळिंब, ह्याचा डाळिंबाचा बाग पण होता, त्यांचा तिकडच्या साईडला डाळिंबाचा बाग पण होता. आता तिकडे ऊस आहे आणि इकडे पेरूचा बाग आहे. आणि त्या बाजूला काय लावलेली आहे ते काय?
ती मका आहे, घास आहे, गहू आहे.
गहू आहे. हा, मका आहे, घास आहे, गहू आहे. <laughs> हे सगळे माझे भाव, माझ्या भावाचं म्हणजे ते छोटा भाऊ दीपक, त्याचं त्याचं आधी मी जिथे काल तुम्हाला दाखवलेलं ते, आणि नंतर सुरेशचं जिथे आता तुम्हाला डाळिंबाचा बाग दाखवला आणि कांद्याची पात दाखवली ते, आणि हा तिसरा भाऊ माझा पंडित, त्याचं हे सगळी शेती. तर माझे हे तिन्ही भाऊ शेतकरी आहे, शेती करतात आणि दिवसभर कष्ट करतात आणि कष्ट करून आपलं संसार करतात आणि मुलांना शिकवतात. हे मुलांना शिकवतात ते आपलं हेच त्यांचं शेती व्यवसाय करूनच मुलांना शिकवतात ते. आणि आता मुलं पुढे काय करणार ते ते भविष्य त्यांच्या हातात, ते ठरवतात. त्यांना आता शेती बघायची, नोकरी करायची, सगळं करून ते मुलं पण ॲडजस्ट करणार, नोकरी पण करणार आणि शेती पण करणार. कारण की मुलांना पण शेतीची खूप आवड आहे. मुलं शेती सोडणार नाही, ते पण शेती करणार, म्हणून ते सगळं आता हा छोटा शेती हँडल करतो. तर असं हे माझं कुटुंब तुम्हाला कसं वाटलं ते नक्की मला सांगा. आणि आता आपण जाऊया तिकडे भावाच्या बंगल्याकडे. चला, आवडला असेल ना तर नक्की सांगा मैत्रिणींनो, आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. निखिल धन्यवाद बोल, नमस्कार कर. थांबा त्याला बोलवते. वहिनी येत नाही कारण की वहिनी तिकडे काम करते ना, खुरपते ती, त्यामुळे ती येत नाही.
हॅलो, लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा खूप.
<laughs> धन्यवाद.
नमस्कार. धन्यवाद.
चला.
कशी काय?